नमस्कार सर्वांचे RG Academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आपण आज वाक्याचे प्रकार, मग वाक्याचे प्रकार कसे पडतात व किती पडतात वाक्याचे प्रकार, मग आज आपण व त्याचे उपप्रकार देखील पाहणार आहोत याच व्हिडिओमध्ये. मग पहिला प्रकार आहे, वाक्याचे दोन प्रकार पडतात. पहा, दोन प्रकार पडतात. पहिला आहे पहा, अर्थावरून पडणारे प्रकार. अर्थावरून पडणारे प्रकार. दुसरा आहे पहा, विधानांवरून संख्येवरून पडणारे प्रकार, म्हणजेच विधानांच्या संख्येवरून पडणारे प्रकार. मग अर्थावरून पडणारे उपप्रकार किती आहेत, तसेच विधानांच्या संख्येवरून पडणारे प्रकार देखील किती आहेत. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्थावरून पडणारे प्रकार हे किती व कोणते त्यांच्या उदाहरणासहित पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा व आवडला तर लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग अर्थावरून पडणारा उपप्रकार आहे पहा पहिला, विधानार्थी. विधानार्थी वाक्य. मग विधानार्थी वाक्य कोणत्या पद्धतीचं असतं, ते ओळखायचं कसं? तर पहा, विधानार्थी वाक्याची व्याख्या आहे पहा, ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्यास विधानार्थी वाक्य असे म्हणतात. या वाक्याची सुरुवात कर्त्याने होते व शेवटी पूर्णविराम देतात. या वाक्याची सुरुवात कशाने होते? कर्त्याने होते व शेवटी पूर्णविराम देतात. कोणतेही माहिती सांगणारे वाक्य विधानार्थी असते. कोणतेही माहिती सांगणारे वाक्य हे कसं असतं? तर विधानार्थी वाक्य असतं. मग आपण याचं उदाहरण घेऊया पहा. उदाहरण एक आहे पहा, बाबा पंढरपूरला गेले. बाबा पंढरपूरला गेले. दुसरं उदाहरण आहे पहा, मी इयत्ता 12वीत शिकत आहे. मी इयत्ता 12वीत शिकत आहे.
तिसरं उदाहरण आहे पहा, मी अभ्यास करतो. म्हणजे माहिती सांगणार, ज्याची सुरुवात कर्त्याने होते आणि शेवटी पूर्णविराम दिलेला असतो आणि त्या वाक्यामध्ये केवळ विधान केलेलं असतं आणि माहिती देणारं वाक्य म्हणजेच विधानार्थी वाक्य होय. समजलं का? मग विधानार्थी वाक्य समजलं असेल तर आपण अर्थावरून पडणाऱ्या दुसऱ्या उपप्रकाराकडे वळूयात. कमेंटमध्ये नक्कीच टाईप करा यस नो काहीतरी. आता आपण दुसरा मग उपप्रकार आहे पहा, कोणता आहे दुसरा उपप्रकार? प्रश्नार्थक वाक्य. यांच्या नावामध्येच यांच्या व्याख्या आहेत पहा, आणि माझी तर तीच ट्रिक आहे, फक्त तुम्ही नावं लक्षात ठेवा, तुम्हाला त्याचा प्रकार, त्याची व्याख्या, ते कसं ओळखायचंय हे सर्व लक्षात राहणार आहे. विधानार्थी, विधान, केवळ विधान. प्रश्नार्थक म्हणजेच काय असेल? चला तर मग व्याख्या पाहूया. ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्यास प्रश्नार्थी वाक्य असे म्हणतात. मग प्रश्नार्थक म्हणजे काय असेल? तर ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारलेला असतो त्यांना काय म्हणतात? तर प्रश्नार्थक वाक्य असे म्हणतात. मग उदाहरण एक आहे पहा, तू केव्हा परत येणार आहेस? परत येणार आहेस, हे काय झालं? प्रश्नार्थक वाक्य झालं, कारण याच्यामध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. पुढील वाक्य आहे पहा, तुमचे उपकार कसे विसरणार? कसे विसरणार. हे देखील काय आहे पहा, प्रश्नार्थक वाक्य आहे. वाक्यामध्ये प्रश्न आहे. तू केव्हा आलास? मग प्रश्नार्थक वाक्य म्हणजेच काय? तर वाक्यात प्रश्न असतो. विधानार्थी म्हणजे वाक्यात माहिती देणारं, केवळ एक विधान केलेलं असतं. चला तर आता पुढील उपप्रकार आहे पहा तिसरा, अर्थावरून पडणाऱ्या प्रकाराचा. मग तिसरा उपप्रकार कोणता आहे? पहिला झाला विधानार्थी, दुसरा झाला प्रश्नार्थक, आता तिसरा आहे पहा उद्गारार्थी वाक्य. अर्थावरून पडणारे उपप्रकार हे खूप सोपे आहेत पहा, तुम्ही फक्त त्यांची एकदा रिव्हिजन करा. तिसरा उपप्रकार आहे पहा उद्गार उद्गारार्थी वाक्य. थोडेसे किचकट आहेत पहा, कोणते? विधानांच्या संख्येवरून पडणारे उपप्रकार. तर त्याचाही आपण व्हिडिओ लेक्चर बनवणार आहोत एक. उद्गारार्थी वाक्य, मग याची याच्या नावातच व्याख्या असेल पहा. मग उद्गारार्थी म्हणजेच ज्या वाक्यात भावनेचा उद्गार काढलेला असतो त्यास उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. मग ज्यात भावनेचा उद्गार काढलेला असतो, उदाहरणार्थ अबब केवढा मोठा साप, याच्यामध्ये काय आहे तर मग भावनेचा उद्गार. मग उद्गारार्थी शब्द कोणते आहेत किंवा उद्गारार्थी म्हणजे काय हे जर तुम्हाला शब्दांच्या जातीमध्ये झालं असेल तर उद्गारार्थी वाक्य ओळखायला काही तुम्हाला अवघड जाणार नाहीये. दुसरं उदाहरण आहे पहा, शी काय हे अक्षर, शी काय हे अक्षर, हे देखील काय आहे मग उद्गारार्थी वाक्य आहे. तिसरं आहे पहा, शाबास खूप छान काम केलेस, शाबास खूप छान काम केलेस, हे देखील काय आहे तर उद्गारार्थी वाक्य आहे. आता आपण चौथा उपप्रकार पाहूया पहा, होकारार्थी वाक्य. होकारार्थी वाक्य, मग याची व्याख्या कशी असेल? याच्या नावातच असेल. मग याच्या नावात व्याख्या कशी आहे? चला तर मी आधी व्याख्या सांगते, मग तुम्हीच ओळखा याच्या नावात व्याख्या आहे का ती. ज्या वाक्यातून होकार दर्शविलेला असतो होकारार्थी. होकारार्थी म्हणजेच ज्या वाक्यातून होकार दर्शविलेला असतो. मग उदाहरणार्थ, मी आज पुण्याला जात आहे, मी आज पुण्याला जात आहे, होकार आहे, मी आज जात आहे. दुसरा आहे पहा, नेहमी खरे बोलावे, नेहमी खरे बोलावे. तिसरा आहे पहा, मी आज खूप अभ्यास केला. हे काय आहेत तर होकारार्थी वाक्य आहेत. पहा, अर्थावरून पडणारे उपप्रकार हे किती आहेत तर 5 आहेत. पहा किती आहेत? 5. पहिला आहे पहा विधानार्थी, दुसरा आहे पहा प्रश्नार्थक, तिसरा आहे उद्गारार्थी, चौथा आहे होकारार्थी, मग आपला शेवटचा राहिला आहे पहा होकारार्थीच्याच विरुद्ध नकारार्थी वाक्य. मग तोही पाहूया आपण, नकारार्थी वाक्य. पाचवा आहे पहा नकारदर्शक, नकारदर्शक वाक्य. मग याच्या नावातच व्याख्या आहे पहा. होकारार्थी मध्ये कसं होतं की ज्या वाक्यामधून होकार दर्शविलेला आहे ते होकारार्थी वाक्य असतात, तसेच ज्या वाक्यामधून नकार दर्शविलेला असतो ते नकारदर्शक वाक्य असतात. उदाहरण घेऊया आपण, कधीही खोटे बोलू नये, कधीही खोटे बोलू नये. दुसरा आहे पहा, दुसऱ्याची निंदा करू नये, दुसऱ्याची निंदा करू नये. हे काय आहेत तर नकार, नये, नये, बोलू नये, करू नये, हे काय आहेत तर नकार दर्शवत आहेत. तर तुमच्या लक्षात आलं का मग अर्थावरून पडणारे उपप्रकार 5 आहेत. पहा, पहिला आहे हे वाक्याचे प्रकार 2 आहेत, वाक्याचे प्रकार 2 आहेत आणि अर्थावरून पडणारे प्रकार हे किती आहेत तर 5 आहेत. मग ते कोणते हे तुम्ही लिहून काढायचं आहे. त्यांच्या व्याख्या तुम्हाला पाठ करायची एवढी गरज नाहीये, फक्त त्यांच्या नावावरून तुम्हाला ट्रिकने या व्याख्या लक्षात ठेवायच्या आहेत. आणि ही जर ट्रिक आवडली असेल तर नक्कीच लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये वाक्याचा दुसरा उपप्रकार विधानांच्या संख्येवरून पडणारे उपप्रकार घेऊन.